पालकमंत्री पदावरून अजित पवारांच्या दोन मंत्र्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. मी गरीब असल्यामुळे गरीब जिल्ह्याचं पालकमंत्री मला केलं अशी खदखद झिरवाळांनी बोलून दाखवली. तर सध्या श्रद्धा आणि सबुरी ठेवण्याचा निर्णय घेतल्याचं मुश्रीफ यांनी म्हटलंय.
पालकमंत्री या विभागाचं दिल्यामुळं आम्हाला आनंद झाला आहे का आम्ही एवढे गरीब आहोत. हा अल्प किंवा जिथं MIDCच नाही असा राज्यातला एखादा जिल्हा सांगा तर त्याचं नाव होतं हिंगोली. आता थोड्याफार प्रमाणात MIDC यायला लागल्यात आणि एवढं ऐकल्यानंतर मी सांगितलं का बाबा हे अल्प आहे, गरीब आहे, पाण्यापासनं वंचित आहेत, MIDCपासनं वंचित आहेत, अशा ठिकाणी माझ्यासारख्या गरिबाची नियुक्ती केली म्हणजे नेमकं काय ते मी शासनाला विचारणार अशा पद्धतीने मी सांगितलं.
नाही, मी मागं सांगितलेलं आहे याबद्दल. आता आपण जिथं योग्य ठिकाणी बोलायचं तिथं अजितदादा पवार आमचे नेते आहेत, त्यांना बोललेलं आहे. श्रद्धा आणि सबुरी ठेवलेली आहे.
वाशिम जिल्ह्याला झेंडा टू झेंडा असा पालकमंत्रीचा ठपका लागलेला आहे, हा तुम्ही पुसून करणार?
हा पुसून निघेल.
अहो पालकमंत्री झिरवळ, तुम्हाला हवी आहे का पैशाची हिरवळ? अहो पालकमंत्री झिरवळ, तुम्हाला हवी आहे का पैशाची हिरवळ? आज हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री झिरवळ साहेब यांनी वसमत येथे वक्तव्य केलं की हा गरिबाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद या गरिबाला दिलंय. मला खरंच या गोष्टीचा खंत वाटते की तुम्ही स्वतः मागासवर्गीय आहात. हिंगोली जिल्हा हा मागासवर्गीयाचा बहुल जिल्हा आहे, आदिवासी बहुल जिल्हा आहे, मागासवर्गीय बहुल जिल्हा आहे आणि स्वतः तुम्ही मागासवर्गीय असताना म्हणता की या जिल्ह्यामध्ये MIDCची कमतरता आहे, पाण्याची कमतरता आहे, अनेक उद्योगाची कमतरता आहे. खरंच तुम्ही स्वतःच्या तरी मनाला विचारायला पाहिजे की मागासवर्गीय जिल्ह्याचा गरीब जिल्हा म्हणून तुम्ही नाव घेत आहात तर तुम्ही सरळ सरळ मागासवर्गीयांचा, स्वतः मागासवर्गीय असून मागासवर्गीयांचा तुम्ही अपमान केलेला आहे. त्यामुळं मी वंचित बहुजन आघाडीचा वतीने आपल्याला जाहीर आवाहन करतो की सर्वप्रथम आपण हिंगोली जिल्ह्यातल्या तमाम हिंगोली जिल्ह्यातल्या मागासवर्गीयांची तुम्ही माफी मागितली पाहिजे. स्वतः मागासवर्गीय असताना जर पालकमंत्री मागासवर्गीयाच्या जिल्ह्याचे झाले असाल तर तुमचे शब्द पाहिजेत की ह्या जिल्ह्याचा विकास करू, आदिवासी समाज असेल, बौद्ध समाज असेल, मागासवर्गीय असतील, सर्वांचा ह्या जिल्ह्याचा विकास करू आणि स्वतः मागासवर्गीय असताना मागासवर्गीयाचा अपमान करता, खरं तर तुमच्या मनाला काहीतरी वाटायला पाहिजे.
Received 45 rupees on Google Pay for Business.
त्यामुळं हा गरीब जिल्हा जे शब्द तुम्ही वापरला तर या जिल्ह्याचा नव्हे तर पूर्ण मागासवर्गीयाचा तुम्ही अपमान केलेला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो की तमाम हिंगोली जिल्ह्यातल्या नागरिकांची, मागासवर्गीयांची तुम्ही माफी मागितली पाहिजे. आणि पालकमंत्री पद हवं तुम्हाला नको ते तुमच्या पक्षाचा विषय झाला, त्याच्याशी आम्हाला काय घेणं नाही, पण हिंगोली जिल्ह्यातल्या ह्या तमाम मागासवर्गीयाचा अपमान वंचित बहुजन आघाडी खपून घेणार नाही. हा जिल्हा बहुल जिल्हा आहे आणि आम्हाला ह्या जिल्ह्यावरती अभिमान आहे आणि इथं उद्योगधंदे निर्माण करायचे, गरिबाच्या हाताला रोजगार द्यायचा, ही भाषा सोडून तुम्ही म्हणता गरिबाचा जिल्ह्याला केला. तुम्हाला कोणत्या सोन्याच्या माडीचा मुंबई, पुण्यासारखे, सोलापूर सारखे असे जिल्हे तुम्हाला हवे होते, जिथून पैशाचा सोर्स निर्माण होतो आणि पैसा कमवायच्या धंद्यासाठी तुम्हाला पालकमंत्री व्हायचं होतं का? हा जाहीर आमचा तुमच्यावरती आरोप आहे. पैसे कमवण्यासाठी जर तुम्ही हिंगोली जिल्ह्यावरती आलेले असाल तर हिंगोली जिल्ह्यामधून तुम्ही बिनधास्तपणे निघून जा, आम्हाला तुमची अपेक्षा नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुम्हाला जाहीर आवाहन करतो, हिंगोली जिल्हा गरीब जिल्हा हे जे तुम्ही शब्द उद्गारले आहेत, तुम्ही तमाम हिंगोली जिल्ह्यातला मागासवर्गीयाचा अपमान केलेला आहे. मागासवर्गीयांची माफी तुम्ही मागितली पाहिजे, अन्यथा यापुढे तुम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये जिथं जिथं तुम्ही दिसाल तिथं तुम्हाला जोडेमार आंदोलन आम्ही केल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही.